हे आपल्या शेतामध्ये आम्ही कपाशी लावलेली आहे, कापूस आणि तूर पण लावलेली आहे. चला, आपण आता ते तुरीकडे जाऊ. हे बघा, सर्वीकडे कपाशी तुम्हाला दिसते. हे बघा मित्रांनो, बऱ्याच दिवस झाले पाऊस चालू होता. पावसामुळे शेताची कामं थांबून गेली होती आणि आता 2 दिवस झाले पावसाने विश्रांती घेतली. तर म्हटलं आपण आता एकदा पाऊस बंद झाल्यानंतर आपण आपल्या शेतामध्ये जाऊन एक व्हिडिओ तयार करणार आहोत. बघा, शेतामध्ये आम्ही कपाशी लावली आणि त्याच्यानंतर हे तूर पण लावलेली आहे. हे बघा, तुम्हाला तूर दाखवतो चांगली. जवळपास आम्ही 8 ते 10 तुरीच्या वड्या लावल्या आहे, कारण तुरीची डाळ हे खूप महाग असते, त्याच्यामुळे दुकानातून घ्यायला परवडत नाही आणि शेतामध्ये पिकवल्यानंतर ती खायला चांगली टेस्टी लागते. आपल्या गावरान डाळीचा आणि दुकानातल्या डाळीचा खूप फरक असतो मित्रांनो. तर तुम्ही पण प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये तूर ही लावलीच गेली पाहिजे, कारण तुरीचा जो भाव असतो तो भाव आपल्याला चांगला भेटतो आणि सध्या जर पाहिलं तर आपल्याला तुरीचा भाव या ठिकाणी चांगलाच भेटणार आहे. आणि मित्रांनो, तूर आणि ज्वारी, बाजरी हे जे असतं हे आमच्याकडे एकदम कमी प्रमाणात लावलं जातं, कारण आमच्याकडची जे जमीन आहे ते कपाशीला जास्त मानवते. तर बरेचसे शेतकरी लोक हे कपाशीचा जास्त लावण करतात आणि कपाशी झालं, मक्का झालं. आणि आता गेल्या 2 वर्षापासून असं चालू आहे की सरकार पण कापसाला भाव देत नाही, पण मग आमची जे जमीन असते ते शेवटी या कपाशीवर अवलंबून असते, कारण आमच्या जमिनीमध्ये म्हणजे सर्वात जास्त पीक येणारं ही कपाशी असते. आणि मागच्या वेळेस मित्रांनो पावसाने साथ दिली नाही, त्याच्यामुळे बरंचसं शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. आणि आज या ठिकाणी यावर्षी कपाशीचा जो हंगाम आहे तो बऱ्यापैकी दिसतो आहे. शेतकरी लोकांना एकच अपेक्षा आहे सरकारकडून की आमच्या कापसाला चांगला भाव द्यावा आणि गेल्या मागच्या वर्षी जे शेतकऱ्यांचं सर्व नुकसान झालं होतं त्याची नुकसान भरपाई या ठिकाणी व्हायला पाहिजे. कारण मागच्या वेळेस काय झालं, बऱ्याचशा लोकांचे जी कपाशी होती ते पावसामुळं कपाशी आलीच नाही, कारण पाऊस जरा जास्त पडून गेला आणि ज्या टायमाला पावसाची गरज होती त्या टायमाला पाऊस आला नाही आणि सरकारनं पण साथ दिली नाही. त्यामुळे यंदा जरा बऱ्यापैकी हंगाम वाटतो आहे. तर सरकारला एकच अपेक्षा आहे की सरकारनं यावर्षी कापसाला चांगला भाव द्यावा, जेणेकरून आमचं मागच्या वर्षात जे कर्ज आहे ते सर्व फिटून जायला पाहिजे. तर चला, आपण अजून व्हिडिओमध्ये थोडे वावरात काय काय लावलं आहे, शेतामध्ये काय काय लावलं आहे ते पाहून घेऊ. बघा मित्रांनो, कपाशी जवळपास मुंडक्याबरोबर झाली आता आणि हे तुरपा कपाशीच्या वरती गेले.
या ठिकाणी आम्ही चवळीचे झाड पण लावले आहे. चवळीच्या शेंगा खायला चांगल्या लागतात आणि भाजीचा खूप कंटाळा असतो, तर त्यामुळे शेतामध्ये भाजीपाला पण लावणंच पडतो. या ठिकाणी चवळीचा वेल दिसतोय. हे बघा, चवळीचा वेल आहे, पण त्याला अजून शेंगा आल्या नाही, कारण ही जी चवळी आहे ही लंबे शेंगाची चवळी आहे, तर या चवळीला शेंगा यायला जरा उशीर लागतो.